प्रत्येक जीवाच्या आरोग्याची जबाबदारी ही आमची आहे अगदी जन्मलेल्या बाळाची सुद्धा म्हणूनच प्रत्येक बाळ निरोगी राहावं त्याला कोणताही आजार होऊ नये यासाठी आरोग्य विभागाने सुरू केले बाल आरोग्य योजना या योजनेत मिळतात बाळासाठी काही खास सेवा नवजात बाळांसाठी उपचार केंद्र पोषण आणि आईच्या मार्गदर्शन जीवनसत्व अ आणि जंतनाशक गोळ्या गावातच आशाताईंकडून अतिसार सर्दी खोकला यांचे घर बसल्या उपचार सर्व सेवा मिळतात तुमच्या जवळच्या शासकीय आरोग्य केंद्रात आणि तुमच्याच गावात आशाताई आरोग्य सेविका अंगणवाडी ताई तुमचं नेहमी स्वागत करतील माहिती साठी फक्त एक कॉल करा एक शून्य चार या हेल्पलाईन नंबर वर